नमस्कार, Katkars Homeमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. कोळंबीचे भुजणे ही रेसिपी आज आपण बनवत आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, चवीलाही अतिशय चविष्ट आहे. तर चला सुरू करूया कोळंबीचं भुजणे रेसिपी. इथे 1.5 वाटी कोळंबी आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता या कोळंबीमध्ये आपण अर्धा लिंबाचा रस, अर्धा टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद, 2 टीस्पून मिरची पावडर. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं कोळंबीला लावून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपण ही कोळंबी मुरत ठेवूया. एक सुंदर अशी ही नॉनव्हेजची रेसिपी आहे, चवीला अतिशय अशी सुंदर होते. आणि आता हे आपण त्यामध्ये वाटण वापरायचं आहे. लसणीच्या 7 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी घालून ह्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपण मीडियम साईजचे 4 कांदे किसून घ्यायचे आहेत किंवा आपण मिक्सरला सुद्धा वाटण घेऊ शकता. तर इथे मी हे कांदे किसून घेत आहे. किसलेल्या कांद्यामुळे ते एक वेगळीच चव रेसिपीला येते. तर चला आपण इथे कांदे किसूनच घेऊया. मोजक्याच साहित्यामध्ये ही आपली रेसिपी तयार होते. अशा प्रकारे आपण कांदा किसून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडासा असा हिंग घालायचा आहे आणि जे आता आपण आलं लसूण आणि मिरचीचं जे वाटण केलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित यामध्ये हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. चला 2 मिनटं आपण हे वाटण परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हा किसलेला कांदा घालून घेऊया. कांदासुद्धा आपण व्यवस्थित असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांद्यातील पाणी आपण पूर्ण परतून काढून टाकायचं आहे. ही जी फोडणी आहे ते आपल्याला पूर्ण अशी सुकवून घ्यायची आहे. पाहू शकता कांद्याचा आपला रंगसुद्धा आता बदली झाला आहे. कांद्याचा वास येऊ नये म्हणून आपण हे 6 ते 7 मिनिटे परतून घेतलेलं आहे. आता आपण कोळंबी यामध्ये घालून घ्यायची आहे.
यामध्ये आपण लिंबाचा वापर केल्यामुळे टॅमॅटो, कोकम वगैरे काही घालायचं नाही आहे. पाणीसुद्धा यामध्ये वापरायचं नाही आहे, कारण कोळंबीला पाणी सुटते, त्यामुळे त्या पाण्यातच कोळंबी आपली शिजली जाईल, म्हणून पाणी अजिबात यामध्ये वापरायचं नाही आहे. 10 मिनटं आपण ही झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायची आहे. चला आता आपली कोळंबी मंद आचेवर 10 मिनटं शिजत ठेवली होती आहे, ती आपण आता चेक करून घेऊया. पाहू शकता कोळंबीला तेलसुद्धा सुटलं आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपण कोळंबीचं भुजणे ही रेसिपी बनवून तयार केली आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारचं बटन प्रेस करा, म्हणजे अशाच रेसिपीज माझ्या तुम्ही पाहू शकाल. Thank you.